मिरजेत विद्या समिती प्रस्तुत श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धा व कबड्डी स्पर्धा 2024-25चे भव्य आयोजन. मिरज शहरातील अग्रगण्य नामांकित व उपक्रमशील शिक्षण संस्था म्हणून नावलौकिक असलेली मिरज विद्या समिती मिरज या संस्थेनं मिरज शहरात वैभवशाली शैक्षणिक आणि सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रात आजवर मोलाची भर घातली आहे. संस्थेमार्फत वर्षभर अनेकोत्तम विद्यार्थी केंद्रित उपक्रम राबवले जात असतात. याही वर्षी अनेक उपक्रम घेतले जात आहेत. संस्थेमार्फत यावर्षी बुधवार दिनांक 25/12/2024 ते शुक्रवार दिनांक 27/12/2024 रोजी या कालावधीत इयत्ता 5वी ते 7वीच्या मुलांसाठी श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धा 2024-25चे आयोजन करण्यात आलं आहे आणि या स्पर्धेचे उद्घाटन बुधवार दिनांक 25/12/2024 रोजी सकाळी 11 वाजता राजमान्य राजश्री श्रीमंत युवराज्य आदित्यराजे पटवर्धन आणि विख्यात अभिनेते ओमदादा राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेचे आधारस्तंभ कार्यवाह अनिल भाऊ कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे होणार आहे. तसेच 4/1/2025 ते 5/1/2025 या दरम्यान SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने श्री अनिल भाऊ कुलकर्णी कला क्रीडा सांस्कृतिक मंच मिरज व मिरज विद्या समिती मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने विद्युत प्रकाश झोतातील 60 किलो वजनी गटातील निमंत्रितांच्या भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे. प्रो कबड्डी लीग सुपरस्टार खेळाडू गिरीश एर्नाक व अभिलाषा म्हात्रे यांची उपस्थिती आहे. हे या स्पर्धेचं मुख्य आकर्षण असेल तरी सर्व विद्यार्थी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष शैलेशदादा देशपांडे आणि प्राथमिक विभागाच्या प्रवेशिका सौ समेधाताई देशपांडे यांनी केलं आहे.
मिरज विद्या समिती मिरज आणि माननीय अनिलभाऊ कुलकर्णी कला क्रीडा व सांस्कृतिक मंच मिरज या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक 25 डिसेंबर 2024 ते दिनांक 27 डिसेंबर 2024 या दरम्यान श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या 3 दिवसामध्ये सकाळ आणि दुपार असे 2 सत्रामध्ये एकूण 6 प्रयोग सादर होणार आहेत. मिरज विद्या समिती अंतर्गत संचलित असलेल्या सर्व प्राथमिक शाळा व विद्यामंदिर प्रशाला मिरज अशा 6 शाळांचा यामध्ये सहभाग असणार आहे. या 6 शाळेतील विद्यार्थी या प्रत्येक नाटकामध्ये सहभागी होऊन आपली कला दाखवणार आहेत. त्याच्यानंतर दिनांक 4 जानेवारी 2025 आणि 5 जानेवारी 2025मध्ये विद्युत प्रकाश झोतातील SANGLI जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने वजनी गटातील मुलं आणि मुलींच्या भव्य स्पर्धा या इथं विद्यामंदिरामध्ये पार पडणार आहेत. आता या दोन्ही स्पर्धांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बालगंधर्व नाट्य मंदिरामध्ये ज्या महानाट्य स्पर्धा पार पडणार आहेत तर या महानाट्य स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी SANGLI संस्थांचे युवराज आदित्यराजे पटवर्धन आणि मुंबईतील सुप्रसिद्ध अभिनेते ओम राणे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच 4 ते 5 जानेवारी या दरम्यान ज्या कबड्डी स्पर्धा पार पडणार आहेत, त्या कबड्डी स्पर्धांसाठी प्रो कबड्डीमधील सुपरस्टार खेळाडू गिरीश अर्नाक आणि अभिलाषा म्हात्रे हे उपस्थित राहणार आहेत. उद्घाटन प्रसंगी शिराळा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार मान्य सत्यजित भाऊ देशमुख उपस्थित राहणार आहेत. तसेच पारितोषिक वितरणाचा समारंभाचा कार्यक्रम तासगावचे नवनिर्वाचित आमदार मान्य रोहितदादा पाटील यांच्या हस्ते पार पडणार आहे. अशा पद्धतीने येणाऱ्या पंधरवड्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी जसे आपण वर्षभर वेगवेगळे उपक्रम शैक्षणिक किंवा इतर गोष्टींचे घेत असतो, तसंच हे मोठे उपक्रम म्हणून, ठळक उपक्रम म्हणून आपण यावर्षी घेणार आहोत. या महानाट्य स्पर्धेचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगता येईल की आपण याच्या महानाट्य स्पर्धेच्या उद्घाटनापूर्वी 25 डिसेंबरला सकाळी 10 वाजता फायर फायटरपासून ते बालगंधर्व नाट्य मंदिरापर्यंत आपण एक मोठी शोभायात्रा घेणार आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती याच्यावर आधारित चित्ररथ असणार आहे. त्या चित्ररथामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा केलेले विद्यार्थी असणार आहेत. त्यात 12 बलुतेदार दाखवले जातील, महाराष्ट्रातली संत परंपरा दाखवली जाईल, तसेच महाराष्ट्रामधील साहित्य आणि कला क्षेत्रातील अनेक दिग्गज व्यक्तींची व्यक्तिरेखा पण आपण त्यामध्ये सादर करणार आहोत. तसेच त्याच्या सुरुवातीला झांज पथक असेल, अशा प्रकारे एक लक्षवेधी अशी एक शोभायात्रा आपण त्यावेळी घेणार आहोत. तरी या निमित्तानं मी सर्व संस्थेतील विद्यार्थी व पालकांना असं आवाहन करतो, संस्थेतर्फे, आमच्या सर्व शाळांतर्फे, सगळ्या शिक्षकांच्यातर्फे, की जास्तीत जास्त पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, उपस्थित राहावं आणि या पूर्ण स्पर्धेचा आनंद लुटावा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.